जय शिवराय. आज आपल्या मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सरकारला जाग येण्यासाठी उपोषणाला बसले आहेत. उपोषण हे दादांना पुन्हा परवडणार नाही, पण सरकार काय ऐकत नाही, सरकार हे काय ताळ्यावर येत नाही, कार्य करायचं ते करत आहे. त्यामुळं दादाला आज उपोषणाला बसायची पाळी आलेली आहे. दादांना आम्ही सर्वांनी विनंती केली, पण दादा ठाम आहे त्यांच्या भूमिकेवर. दादा आज उपोषण करणार म्हणजे करणार आहेत. ते 10 वाजता सकाळी बसलेले. आमच्या धाराशिव जिल्हा व धाराशिव लोकसभा मतदारसंघ ह्या पूर्ण लाखोच्या आणि कोटीच्या संख्येनं दादाच्या उपोषणाला पाठिंबा देत आहे. आता परिस्थिती बघितली आम्ही, अंतरवालीत यायचे सगळे रोड बंद केलेले आहेत. जवळजवळ 5 ते 6 किलोमीटर लांब अशी पार्किंग ठेवलेली आहे पोलिसांनी मुद्दामून की पब्लिक कमी व्हावं, कमी यावं म्हणून. पण असं न होता माणसं पूर्ण गाड्या बाहेर लावून त्यांच्या ताकदीनं चालत 5-5 किलोमीटर असो नाहीतर 10 किलोमीटर असो, हे दादांना पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. खूप गर्दी होत आहे रस्त्यात, आता माणसं माणसंच आहेत. तरी सरकारनं लवकरात लवकर वेळेवर जाग येऊन सगळे सोयऱ्याचा कायदा महाराज हैदराबाद गॅझेट हे लवकरात लवकर लागू करावं, अन्यथा ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन धाराशिव जिल्ह्यातनं छेडलं जाईल, एवढंच सांगतो.